नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. कोण होणार आपल्या राज्याचा मुख्यमंत्री? भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने सस्पेन्स अजून वाढवलेला आहे. आता आपल्याला एक दोन दिवसात स्पष्टच होईल महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण होतील हे लवकरच समजेल. राजकीय हालचालीनुसार नवीन मुख्यमंत्री हे माननीय देवेंद्र फडणवीसच असतील यात काही शंका नाहीच. रोज आपण राजकीय घडामोड बघत आहोत. महायुतीला स्पष्ट बहुमत आहे. त्यांनी लवकरच मुख्यमंत्री जाहीर करावा ही सर्वसामान्याची इच्छा आहे. विधानसभेच्या झालेल्या इलेक्शनामध्ये देवेंद्र फडणवीस हेच किंग असल्याचे समजते. काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर सांगितले, केंद्रीय नेतृत्व जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार याचा सस्पेन्स अजून वाढत आहे. आपल्याला एक दोन दिवसात मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट होईल. तूर्तास धन्यवाद.